नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव Chandrakant Shivam More, मुक्काम पोस्ट चौंदाणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. माझ्याकडं पाच एकर क्षेत्र आहे आणि पाच एकर क्षेत्रामधून चार एकर मका पीक घेतलेलं आहे. आणि मका पीक घेतल्यामुळे मागच्या तीन चार वर्षापासून अमेरिकन लष्करी आळायचा मका पिकावर अतिशय जबरदस्त प्रादुर्भाव आहे आणि यावर्षीसुद्धा मका पिकावर जबरदस्त प्रादुर्भाव आला होता. आणि यावर्षी आम्ही बऱ्याच कंपनीचे औषधं मारले, परंतु काही फारसा असा आम्हाला रिझल्ट मिळाला नाही. त्याच्यानंतर प्रति एकर शंभर एम एल डेलिगेट या औषध आम्ही पहिल्या पंधरा दिवसांनी स्प्रे केला. त्याच्यानंतर त्याच्यामुळे आम्हाला लष्करी आळायचा पूर्णपणे नायनाट झाला. त्याच्यानंतर परत दहा दिवसांनी म्हणजे मका पीक पंचवीस दिवसाचं झालं, त्याच्यानंतर आम्ही परत आम्ही डेलिगेटचा प्रति एकर शंभर एम एल असं या पद्धतीने स्प्रे केला. त्याच्यामुळे मका पिकाचा अतिशय जोमदार पोगा वगैरे पानं अशी रुंद झाली आणि अतिशय सुंदर असं पीक, हिरवगार पीक असं दिसायला लागलं आणि मकाचं प कणीस वगैरे अतिशय सुंदर आलं. त्याच्यामुळे उत्पन्नात जबरदस्त अशी वाढ झाली आणि जनावरांसाठी सुद्धा अतिशय सुंदरपणे असा चारा आम्हाला मिळाला. आणि काही या डेलिगेट मारल्यामुळे जनावरांच्या चाऱ्यासाठी कोणत्याही प्रकारे प्रादुर्भाव झाला नाही. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की डेलिगेट हे औषध सर्व शेतकऱ्यांनी वापरावं.